अ, नमस्कार, मी विकास राचेलवार, अ, प्रकल्प अधिकारी, एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प, चंद्रपूर.
सर, देवरीमध्ये आपण प्रकल्पासाठी खूप कामं केलेले आहेत तिथे गोंदिया जिल्ह्यात देवरीमध्ये, आणि आता चंद्रपूरला आपली पोस्टिंग झाली आहे, तर इथे नवीन प्रकल्पासाठी आपलं काय समोर पाऊल राहील?
देवरीच्या धर्तीवर यावर्षी जसं जॉईन झालो त्या मा मार्च महिन्यापासून आम्ही मिशन शिखर इथे राबवलं. ज्याप्रमाणे देवरीचे विद्यार्थी इंजिनिअरिंग, मेडिकल आणि क्लॅटची परीक्षा पास होऊन लॉच्या परि लॉसाठी त्यांनी प्रवेश मिळवला, त्याचप्रमाणे इथे पण सुरुवात केली, पण त्याला वेळ अतिशय कमी मिळाला, जवळपास दीडच महिना मिळाला. पण दीड महिन्याच्या कालावधीमध्ये सुद्धा आमच्या आज पंधरा विद्यार्थी आहे जे इंजिनिअरिंगला गव्हर्नमेंट इंजिनिअरिंग कॉलेजला जाऊ शकतात, त्यांचे राऊंड आता सुरू होत आहे. आणि काही विद्यार्थी ह्या बी एस सी नर्सिंगला जात आहे आणि काही विद्यार्थी बी एस सी ॲग्रिकल्चरला जात आहे. पण यावर्षी सत्र जे चोवीस पंचवीस आहे त्यामध्ये आम्ही जमून या कार्यक्रमासाठी मागे लागणार आहोत, कारण आमचे विद्यार्थी या प्रोफेशनल स्टडीमध्ये गेले पाहिजे, कुठेतरी मागे आहे, यासाठी आम्ही जमून प्रयत्न करत आहोत. त्याचप्रमाणे गोंदिया जिल्ह्याच्या धर्तीवर आम्ही असं ठरवलं की आदिवासी विकास विभाग हा प्रत्येक गावातील प्रत्येक शेवटच्या आदिवासीपर्यंत पोहोचला पाहिजे. त्यासाठी प्रत्येक गावापर्यंत आम्ही पोहोचलो होतो. आम्ही आमच्याकडे लाभार्थी आला पाहिजे अशी अपेक्षा नाही, तर आम्ही लाभार्थ्यांपर्यंत कसं पोहोचता येईल हे आमचा प्रयत्न राहील. त्यासाठी महत्त्वाचा भाग म्हणजे राजुरा, जिवती आणि कोरपणा या भागात कोलामगुडे आहे, ते अतिशय मागासलेले आहे. ज्या भेटी केल्या भेटी दिल्या आहे त्यामध्ये असून दिसून आलेलं आहे की तिथे बऱ्याच समस्या आहे आणि कोलाम हे आदिम जमातीमध्ये मोडतात, त्यांचा विकास होणे आणि ते विकासापासून बरेच दूर आहे. त्यांचा विकास करण्यासाठी आम्ही मुद्दाम कोलाम विकास आराखडा तयार करत आहे. त्या सर्व गावांना आमच्या जे कार्यालयाचे प्रतिनिधी आहे, जवळपास जिल्ह्यामध्ये सत्तर गावं आहे कोलामगुडे आहे जिथे कोलाम राहतात आणि जवळपास आठ ते दहा गावं हे पारधींचे आहे, तिथे पारधी राहतात. हे विकासापासून थोडे दूर आहे, शिक्षणापासून दूर आहे, तर यांना मूळ प्रवाहात आणण्यासाठी एक कोलाम विकास आराखडा बनवत आहे. आणि पारधी विकास आराखडासुद्धा ऑलरेडी आमच्या डी पी डी सीच्या प्लॅनमध्ये आहे, पण आतापर्यंत राबवत असताना एकतर्फी राबवल्या जात होते, म्हणजे प्रकल्प कार्यालय स्तरावर प्लॅनिंग होत होतं फक्त आणि ते इम्प्लिमेंट केलं होत होतं. पण यावेळेस आम्ही तो पार पारधींचा आराखडा बनवत असताना प्रॉपर त्या गावातल्या पारधींना इथे बोलावलं, त्यांना कुठल्या गरज आहे कुठल्या नाही, कुठल्या भौतिक सुविधांची गरज आहे, त्यानंतर लाईव्हलीहूड डेव्हलपमेंटमध्ये रोजगार कसा निर्माण करता येईल यासाठी त्यांना स्वयंरोजगाराच्या बाबी अंतर्गत आम्हाला त्यांना नवीन योजना त्यांच्यासाठी कशी तयार करता येईल यासाठी आम्ही त्यांना घेऊनच त्याचं प्लॅनिंग तयार केलेलं आहे. तर या रोजगाराच्या पण संधी त्यांना येणाऱ्या दोन चार महिन्यामध्ये उपलब्ध होईल. न्यूक्लियस बजेटमध्ये त्यांच्यासाठी आम्ही योजना मंजूर केलेली आहे. त्याचप्रमाणे शाळां आपल्याला माहीत आहे, शाळां आमच्या ज्या शासकीय आश्रमशाळा, अनुदानित आश्रमशाळा आहे, त्या आश्रमशाळामध्ये जे मुलं आहे त्यांचे पालक हे आर्थिकदृष्ट्या कमकुवत असतात. म्हणून आम्ही यावर्षी उन्हाळ्याच्या सुट्ट्यांमध्ये गोंदिया जिल्ह्याच्याच धर्तीवर गोल्ल्या गोंदियामध्ये सलग तीन वर्ष मी समर कॅम्प राबवला होता. म्हणजे आदिवासी मुलांना समर कॅम्पची मजा घेता आली पाहिजे. ते असं कुठं आढळत नाही, कारण त्यांच्या पालकांकडे पैसे राहत नाही समर कॅम्पला पाठवण्याएवढे. म्हणून आम्ही काय केलं की प्रत्येक आश्रमशाळेतले पाच विद्यार्थी, पाच मुलं पाच मुली घेऊन असे जवळपास दीडशे मुलांचा समर कॅम्प घेतला. त्याच्यामध्ये एक महिना सतत समर कॅम्प घेतला उन्हाळ्याच्या भर सुट्ट्यांमध्ये. आपल्याला माहीत आहे चंद्रपूर जिल्ह्याचं तापमान किती राहते, तरी पण आमचे दीडशेच्या दीडशे विद्यार्थी समर कॅम्पमध्ये शेवटपर्यंत होते, पहिल्या दिवसापासून शेवटच्या दिवसापर्यंत. त्यांना आम्ही सगळ्या सोयीसुविधा उपलब्ध करून दिल्या, कूलर असो, थंड पाणी असो, बाकी सगळ्या सोयीसुविधा उपलब्ध करून दिल्या. आणि त्याच्यामध्ये त्यांना तायकांडो शिकवलं, गोंडी पेंटिंग शिकवली, पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट शिकवलं, इंग्लिश स्पीकिंग शिकवली, योगा शिकवलं, असे वेग संगीत शिकवलं. वेगवेगळ्या विषयामध्ये विद्यार्थी पारंगत झाले पाहिजे याचाच हा त्यामागचा उद्देश होता. त्याचप्रमाणे यावर्षीपासून माननीय अप्पर आयुक्त आमचे रवींद्र ठाकरे सर आहे नागपूरचे, त्यांच्या मार्गदर्शनाखाली आमच्या प्रत्येक शाळांमध्ये ब्राईटर माइंडचं प्रशिक्षण आम्ही सुरू केलं. त्यामध्ये आता मागल्या महिन्यामध्ये आम्ही प्रत्येक शाळेतून तीन शिक्षकांना हैदराबाद येथे प्रशिक्षणासाठी पाठवलं आणि ब्राईटर माइंडचं विद्यार्थ्यांनी प्रशिक्षण शिक्षक ते प्रशिक्षण घेऊन आले आणि त्यांनी बाकी शिक्षकांना प्रशिक्षण दिलं. याच्यामध्ये ब्रेनच्या पंधरा एक्सरसाइज आहे, त्या एक्सरसाइज विद्यार्थ्यांना रोज सकाळ आणि सायंकाळी आम्ही करायला लावतात. त्याचं म्हणजे आता शाळा सुरू होऊन फक्त एकच महिना जवळपास झालेला आहे, तरी पण एक महिन्याच्या कालावधीमध्ये आमचे विद्यार्थी डोळ्यावर पट्टी बांधून पुस्तकामध्ये काय लिहि काय दिलं आहे, दोन विद्यार्थिनी त्यामध्ये दोन ते तीन विद्यार्थिनी ते ओळ ओळखतात. दोन ते पाच सहा विद्यार्थिनी विद्यार्थी एक डोळ्यावर पट्टी बांधून तुमच्या हातात कोणता पेन घातला आहे किंवा तुम्ही जे उभे आहात तुम्ही कोणता शर्ट घातला आहे ते सांगू शकतात. एवढं त्यांचं ब्रेन डेव्हलप झालं एक महिन्यातच. म्हणजे आदिवासी विद्यार्थी हा इतर विद्यार्थ्यांच्या तुलनेत कुठेही मागं नाही, त्यांना फक्त रस्ता दाखवणे आवश्यक आहे, त्यांना मार्गदर्शनाची गरज आहे यावरून दिसत होतं. त्याचप्रमाणे मेमरी मेमरी एनहॅन्समेंटचं एक प्रशिक्षण दिलं. आत्ताच मागच्या आठवड्या एक दीड आठवड्या पहिले आमचे विद्यार्थी नागपूरला जाऊन आले आणि प्रत्येक शाळेचे आम्ही दोन विद्यार्थी पाठवले होते. त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये काही डायग्रामच्या मदतीनं अभ्यासाच्या कन्सेप्ट आहे किंवा गणिताचे कन्सेप्ट आहे, गणिताचे प्रॉब्लेम्स आहे किंवा फिजिक्सचे काही कन्सेप्ट आहे, ह्या कशा लक्षात ठेवल्या पाहिजे हे विद्यार्थी शिकले आहे. आज दोन तीन विद्यार्थी करत आहे, पण येणाऱ्या काळामध्ये बरेच विद्यार्थी आमच्या आश्रमशाळेचे करणार आहेत ते. त्याच्यामध्ये आम्ही विद्यार्थ्यांना पंधरा वीस शब्द दिल्यानंतर ते मनातल्या मनात डायग्राम तयार करतात आणि कुठल्या नंबरवर कोणता शब्द आहे, मागून पंधरापासून तर एकपर्यंत कोणते शब्द आहे किंवा एकपासून पंधरापर्यंत कोणत्या नंबरवर कोणता शब्द आहे ते अचूक सांगतात मुलं. म्हणजे एवढी त्यांची मेमरी डेव्हलप झालेली आहे. आणि शहराच्या तुलनेत ह्या ह्या सर्व गोष्टी शहरात उपलब्ध आहे, पण माननीय अप्पर आयुक्त सर यांच्या मार्गदर्शनाने आणि त्यांच्या प्रयत्नाने प्रत्येक आश्रमशाळेमध्ये हा प्रकल्प आता सुरू केलेला आहे. आणि या वर्षाच्या शेवटी म्हणजे सत्र संपेल तर नक्कीच विद्यार्थी पूर्ण डेव्हलप होऊन बाहेर निघतील असं मला वाटते. त्याचप्रमाणे यावर्षी आम्ही असं ठरवलं आहे की ज्या गोष्टी चंद्रपूर जिल्ह्याच्या भौगोलिक परिस्थितीला अनुसरून आहे, भौगोलिक परिस्थितीला अनुसरून इथले कुठले रोजगार आणि स्वयंरोजगाराचे कामं आपण करू शकतो यावर पहिले भर दिला. आणि त्या दृष्टिकोनातून उद्या माननीय अप्पर आयुक्त सरांनी एक व्ही सी ठेवली आहे, जे रिजनल स्तरावरचे एम I D C असो, कौशल्य विकास असो, एम सी डी असो किंवा लीड बँकचे मॅनेजर्स असो, यांची एक एकत्र बैठक ठेवली आहे, जेणेकरून मोठे मोठे उद्योग आमच्या आदिवासी लाभार्थ्यांकरता, आदिवासीच्या युवकांकरता आम्हाला तयार करता येईल आणि त्याद्वारे आदिवासींचा विकास होईल. या प्रकारचं एक नियोजन आम्ही आता केलेलं आहे. त्या प्रकारे त्याच नियोजनाची एक वाटचाल आम्ही सुरू केलेली आहे.